नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka twenty four by सेव्हनवरून आज आपल्यासाठी एक जबरदस्त पण थोडीशी कन्फ्युजिंग बातमी घेऊन आली आहे. म्हणजे आजकाल सगळ्या टेक कंपन्या AI आपल्या बिझनेसमध्ये कशा वापरता येतील यावर प्रचंड काम करत आहेत, बरोबर? पण काय सांगू तुम्हाला, हे रिझल्ट्स ना खूपच वाईडली इनकन्सिस्टंट आहेत. अरे, म्हणजे एकीकडे बघा, याच आठवड्यात Deloitte ने जाहीर केलंय की ते त्यांच्या तब्बल पाच लाख म्हणजे पाच लाख कर्मचाऱ्यांसाठी अँथ्रॉपिकचा Claude AI वापरायला सुरुवात करत आहेत. भारी वाटतंय ना? पण थांबा, कथेला ट्विस्ट आहे. पण त्याच दिवशी Australia मध्ये ऑस्ट्रेलियन सरकारने Deloitte ला एका कॉन्ट्रॅक्टचे पैसे परत करायला लावले. आणि का? कारण त्यांनी AI वापरून तयार केलेला रिपोर्ट होता ना, त्यात अक्षरशः खोट्या संदर्भांनी, Fake Citations भरलेला होता. म्हणजे विचार करा, एकाच वेळी एकीकडे मोठे एंटरप्राइज प्ले चालले आहेत, तर दुसरीकडे ए आयच्या चुकामुळे मोठा गोंधळ. खरं तर हेच दाखवतंय की आज आपण कुठे आहोत. कंपन्या AI टूल्स किती जबाबदारीने वापरायचे हे नीट समजण्याआधीच फक्त शर्यतीत पुढे राहण्यासाठी त्या वापरायला सुरुवात करत आहेत. म्हणजे हे ए आयचं भविष्य आहे की फक्त फ्युचरिस्टिक चुका? चला बघूया पुढे काय होतंय ते. TechTadka twenty four by सेव्हनवर रहा अपडेटेड.